Beed Citizen live update.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून आणि त्यांच्या देहाची केलेली विटंबना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. या प्रकरणी खासदार बजरंग सोनवणे यांनी 3 जानेवारी रोजी या प्रकरणाची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने स्वतंत्रपणे चौकशी करावी अशी मागणी आयोगाचे सदस्य प्रियांक कानुगनो यांची भेट घेऊन केली आहे. या प्रकरणात आयोगाने गुन्हा दाखल करून घेतला असून आता आयोगही स्वतंत्र चौकशी करणार आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रीय मानवाधिकार आयोग दिल्ली येथे आयुक्तांची भेट घेऊन मस्साजोग येथील घटनेबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख कुटुंबियांना मदत मिळवून देण्याबाबत आयोगाला विनंती केली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनाची घटना अत्यंत अमानवीय आहे. यात मानव अधिकारांचे उल्लंघन झाले असल्यामुळे या प्रकरणाची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने दखल घ्यावी अशी आग्रहाची विनंती केली होती. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने खासदारांची विनंती मान्य करून मस्साजोग प्रकरणात गुन्हा क्रमांक 33/13/5/2025 अन्वये गुन्हा दाखल करून घेतला आहे. आता या गुन्ह्यामधील तपास, पोलीस आणि न्याय व्यवस्था यावर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांचं सुद्धा लक्ष असेल. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग जिल्ह्यामध्ये तातडीने टीम पाठवून कारवाई करणार आहे. शिवाय या संपूर्ण घटनेचा अहवाल मागवणार असून ही टीम दिल्ली येथील असेल. घटनेच्या वेळी अथवा तपासामध्ये पोलिसांचे दुर्लक्ष झाले असल्यास राष्ट्रीय मानवाधिकार आयोग तसा अहवाल देते व राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाला याबाबत कारवाई करण्याचे अधिकार आहेत. आयोगाला न्यायिक व अर्धन्यायिक अधिकार आहेत. त्या अनुषंगाने या तपासाकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.